नमस्कार, प्रियाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी मस्तपैकी गरम गरम वडापाव बनवणार आहे. तर त्याची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तरी पण मी आज तुम्हाला परत अगदी थोडक्यात दाखवते मी कसं कसं बनवणार आहे चटण्या वगैरे ते, आणि फटाफट बनवणार आहे. पाहू तर आपण कसं बनवायचं ते आणि काय काय साहित्य लागणार आहे ते. घेतलेलं आहेत आपण पीठ भिजवून घेतलं आहे, बेसन पीठ. त्यानंतर आपण बटाट्याच्या भाजीसाठी आपण हे घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण आणि आलं, याचा आपण ठेचा बनवून घेणार आहोत थोडंसं जिरं टाकून. त्यानंतर हा लसूण आपण आहे तो लाल चटणी मी बनवणार आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे मी कशी बनवणार आहे ते. मी खोबरं वगैरे न वापरता मी लाल चटणी बनवणार आहे, तुम्हाला दाखवते मी कशी बनवणार आहे ते. आणि ही मी हिरवी चटणीसाठी घेतलेला आहे. मी पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची, लसूण, थोडंसं लिंबू, आलं आणि ब्लॅक सॉल्ट घेतलेला आहे आणि हे घेतलेलं आहे थोडंसं आपलं नॉर्मल हे घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि हे घेतलेलं आहे मी. आपण चटणीच्या डाळ घेतो त्या न घेता मी ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक शेव घेतलेली आहे बाइंडिंगसाठी. तर ही आपण चटणी पटकन झटपट होणारी चटणी आहे. आता आपण लगेच तिला बनवून घेऊया. आपण चटण्या रेडी करून घेऊया, ठेचा रेडी करून घेऊया आणि ही चटणी तुम्हाला कशी बनवायची ते मी लगेच दाखवते. चला तर सुरू करूया आपण. हे पहा, आपली ग्रीन चटणी मस्त तयार झालेली आहे. पाहू शकता किती पटकन ग्रीन चटणी तयार झाली आपली. हा आपला ठेचा आहे बटाट्याच्या भाजीसाठी. आता आपण बटाट्याच्या भाजीला फोडणी देऊन घेऊया. आपण कढईत तेल तापत घातलं आहे, तर आपण तेल तापलं आहे, आपण जिरं राई घालून घेतले त्यामध्ये. मस्त तडतडून द्यायचे जिरं राईला. जिरं राई तडतडली की आपण त्यात कढीपत्ता घालून घेणार आहोत, हिंग घालणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर घाला, मला आवडतो मी घालते, ऑप्शनल आहे. त्यानंतर आपण हा ठेचा घालून घेणार आहोत. मस्त परतून घेणार आपण हा ठेचा. त्या ठेच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. मीठ हळद घालून घेणार आहोत आणि बटाटे टाकून मग आपण त्याला परतून घेणार आहोत. वरतून मस्त कोथिंबीर घालणार आहोत खूप सारी. हे पहा, आपली बटाटा वडा स्पेशल भाजी तयार झालेली आहे मस्तपैकी. कोथिंबीर वगैरे टाकून आपण रेडी केलेली आहे. आता इकडे पाहू शकता. आता इथे आपण हे तेल गरम करायला ठेवलं. आता आपण काय करणार आहोत ना, यात थोडेसे आधी भजी काढून घेणार आहोत आणि ते भजी काढून आपण त्याचं हे बनवणार आहोत, चटणी बनवणार आहोत. ही भजी आणि लसूण याची आपण चटणी बनवणार आहोत. हे पहा, अशा मी भजी काढून घेतलेल्या आहेत. आपल्या जे वड्याचं पीठ आहे त्याच्यात आपण भजी काढून घेतल्या थोड्याशा. आणि हे लसूण आणि मिरची आपण घेतलेली आहे, लाल मिरची पावडर आणि लसूण घेतलेला आहे. त्यात थोडंसं मीठ, थोडंसं लाईटली मीठ घालणार आहोत आपण, कारण ऑलरेडी आपण भजीमध्ये मीठ टाकलेलं आहे इस पिठामध्ये. तर आपण हे आता मिक्स करून याची चटणी बनवून घेणार आहोत मस्त.
आता यात थोडंसं मीठ घालून आपण याची चटणी वाटून घेणार आहोत. मस्त सुकी चटणी आपली लाल चटणी. तर हे पहा, आपली अशी लाल चटणी मस्त तयार झाली आहे. जी आपल्याला सुकी चटणी मिळते ना बटाटा मीन्स वडापावच्या गाडीवर, तशी चटणी ही तयार होते मस्तपैकी. लाल चटणी पाहू शकता, सुकी चटणी आपली मस्तपैकी. आता आपल्या चटण्या रेडी झालेल्या आहेत, झटपट चटण्या आहेत. आता आपण वडे बनवून घेऊया. तर हे पहा, पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता कशी आहे ती. आता आपण मस्त वडे टाकून घेऊया आपण आता. घरच्या घरीच मस्त गरम गरम वडापाव आपण बनवणार आहोत. इथे पण वडे टाकून घेतले, तळून घेऊया आता आपण वडे. हा, आपले वडे रेडी झालेले आहेत, आपण काढून घेऊया आता. मस्त गरम गरम वडे आपले छान आपण तळून घेतलेत खरपूस. ते आपण सर्विंग करून घेऊया. हे पहा, दोन्ही बाजूनी मस्त तळून घेतलेत आपण वडे छानपैकी. काढून घेऊया वडे. मस्त आपले गरमागरम घरच्या घरी बटाटे वडे तयार झालेत. पहा पहा, आपले वडापाव मस्तपैकी तयार झालेले आहेत. गरम गरम बटाटे वडे. आपली चटणी बघा घरी बनवलेली आपण फटकन इन्स्टंट लाल चटणी. ही पहा, जशी आपली गाडीवर मिळते तशी चटणी तयार होते मस्तपैकी. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. ही आपली ग्रीन चटणी घरी बनवलेली, फटाफट बनवलेली आणि पाव घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला मस्तपैकी वडापाव चटणी भरून दाखवते.
तर हे पहा, प्रियाज किचनमध्ये आज काय स्पेशल आहे ते. आज मस्तपैकी आज मी प्रिया स्पेशल वडापाव बनवलेले आहेत. हिरवी चटणी आणि लाल चटणी आहे ती मी घरच्या घरीच बनवलेली आहे. इन्स्टंट चटण्या आहेत त्या, फटाफट तयार होतात. याची डीपमध्ये रेसिपी मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेली आहे, पण आजही मी संक्षिप्तपणे व्हिडिओ काढलेला आहे. मी तो अपलोड करील आणि नक्की टाकील. तर ही ग्रीन चटणी जी आहे ती पण अगदी फटाफट घरच्या घरी आपण बनवू शकतो. आणि ही जी रेड चटणी आहे, लाल चटणी आहे, त्याच्यामध्ये मी खोबरं शेंगदाणे काहीही वापरलेलं नाही आहे. फक्त आपण जी भजी काढतो ती भजी, लसूण आणि मीठ घालून मी याची चटणी बनवलेली आहे. अगदी वडापावच्या गाडीवर मिळते तशीच ही चटणी बनते, मस्तपैकी सुकी चटणी. तुम्ही नक्की बनवून पहा आणि अगदी फटाफट तयार होते त्या चटण्या. मी अगदी अर्धा पाऊण तासात हे सगळं बनवलेलं आहे. मीन्स 11 वाजता सुरुवात केली आणि फटाफट फटाफट बनवलं मी. आणि याची रेसिपी मला अपलोड करायची होती संक्षिप्त होते, मी तेही थोडं थोडं रेकॉर्डिंग केलं आहे. तर असे वडापाव तुम्ही नक्की बनवून पहा. आता बाहेरनं वडापाव खाण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही असे गरम गरम वडापाव खा, घरी आपल्याला मस्त गरम गरम खायला पण मिळतात. आणि तुम्ही असे नक्की बनवून पहा. तर कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की सांगा. आणि या बटाटे वडे खायला, वडापाव खायला. धन्यवाद.